इन्कम टॅक्समध्ये नोकरी लावतो म्हणून 7 लाख रुपये घेऊनही नोकरी न लावल्यामुळं दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
इन्कम टॅक्स विभागात नोकरी लावतो म्हणून 7 लाख रुपयांची मागणी करून रोख रक्कम स्वीकारली. 7 लाख रुपये घेऊनही नोकरी न लावल्यामुळं दोघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा फौजदार चौडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. शिवानंद मल्लिकार्जुन हिप्परगे, वय 55, राहणार आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार योगेश नाना सुळे, वय 61, राहणार सिद्धाजीवाडी, माळशिरस आणि निलेश राठोड या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सांगितलं की फिर्यादी शिवानंद हिप्परगे यांचा मुलगा मल्लिकार्जुन याला भारत सरकारच्या इन्कम टॅक्स विभागात क्लर्कची नोकरी लावतो म्हणून क्लर्क पदाची खोटी आणि बनावट सही शिक्क्यांची कागदपत्र बनवून फिर्यादीला दिली. त्यानंतर फिर्यादीचा विश्वास संपादित करून 7 लाख रुपयांची मागणी करून ती रोख स्वरूपात स्वीकारली. पैसे देऊनही काम न झाल्यानं या दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला.